शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्र कर्नाटक राज्यामधील सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे तो आडसाली हंगामामध्ये जे आपण ऊस पिकाचं नियोजन करताय त्याच्यामध्ये कांडी लागण असेल किंवा रोप लागण असेल, ह्याच्यासाठी रासायनिक खतांचा जो बेसल डोस आपण वापरतोय तो कशा पद्धतीचा असला पाहिजे, त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे आणि कोणकोणती खतांचा वापर आपल्या ह्या रासायनिक खताच्या स्वरूपामध्ये आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये गेला पाहिजे, त्या संदर्भामध्ये काही टेक्निकल गोष्टी सांगतोय. बऱ्याच ठिकाणी बरेच व्हिडिओ आपण ऐकलेले असतात. शेतकऱ्यांची एक संभ्रमावस्था असते की मी हा डोस टाकला तर माझ्याकडचं चांगलं उत्पादन येऊ शकतोय, तो डोस जर टाकला, ते खत जर घेतलं तर माझ्याकडचं उत्पादन वाढू शकतंय. बऱ्याच शेतकऱ्यांच्या संकल्पना असतात आणि त्यामधून काहीतरी एक चांगल्या पद्धतीचा तोडगा काढण्याचा शेतकरी प्रयत्न करत असतोय. पण शेतकरी मित्र, आपल्या जमिनीचा जो काय मातीचं जे आरोग्य असतंय ते आपण तपासलेलं नसतंय आणि त्यामुळं आपलं काय होतंय की चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पहिल्यांदा आपण करायला चालू करतोय. म्हणजे माती परीक्षण आधारित आपल्याला रासायनिक खतांचं व्यवस्थापन आपल्या प्लॉटमध्ये जमलं पाहिजे किंवा त्या पद्धतीची तंत्रज्ञान आपल्याला त्या प्लॉटमध्ये राबवता आली पाहिजेत. तर त्याच्यासाठी मूळ पहिल्यांदा काय करायचं की पहिल्यांदा आपल्या जमिनीचं आरोग्य तपासून घ्यायचं, माती परीक्षण करून घ्यायचं आणि माती परीक्षण करून घेतल्याच्या नंतर माझ्या जमिनीचा नक्की ऑर्गॅनिक कार्बन किती आहे, त्याच्यामध्ये माझ्या जमिनीचा पीएच किती आहे, ज्याला आपण सामू म्हणतोय, पोटेन्शियल हायड्रोजन म्हणतोय, तो नेमका किती आहे, त्याच्यामध्ये जमिनीचा जो एसी आहे, ज्या जमिनीमध्ये क्षारता हे मोजण्याचं प्रमाण जे आहे ते इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटीच्या माध्यमातून त्याचं मूल्यांकन केलं जातंय आणि तो नेमका किती आहे तो एसी सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे की आपल्या जमिनीमध्ये जे मी खत माझ्या जमिनीमध्ये टाकणार आहे ते किती मोठ्या प्रमाणात फिक्स स्वरूपामध्ये किंवा ज्या खतांचं स्थिरीकरण आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात होणार आहे त्याच्यासाठी आपल्या जमिनीचा एसी किती आहे ते पहिल्यांदा आधी आपल्याला समजलं पाहिजे. त्याचबरोबर कॅल्शियम मॅग्नेशियमचा रेशो असेल, माझ्या जमिनीमध्ये क्लोराईडचं प्रमाण किती आहे, कार्बोनेट असेल, बायकार्बोनेट असेल किंवा मुक्त चुन्याचं जे प्रमाण आपण कॅल्शियम कार्बोनेट युक्त खनिजापासून जी माती तयार झालेली असते त्यामध्ये आपण हे रासायनिक खतांचं व्यवस्थापन करत असतोय. तर त्याच्यामध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण किती आहे त्याची एक आकडेवारी त्याच्यामध्ये दिलेली असते आणि रिपोर्ट मला काय सांगतोय, माती परीक्षणचा रिपोर्ट मला काय सांगतोय, तर मी जे खत माझ्या जमिनीमध्ये टाकणार आहे पहिल्यांदा तुम्हाला आकडेवारी समजते की माझ्या खतांचं स्थिरीकरण किंवा साका होण्याचं प्रमाण किती टक्के आहे हे आपल्याला आधीच कळत आहे. त्यामुळं त्याच्यावरती आपल्याला उपाययोजना जर करायच्या असतील तर आडसाली हंगामामध्ये तुम्हाला शंभर टन टार्गेट अचीव्ह करायचा असेल तर हा बेसल डोस आपल्या जमिनीमध्ये योग्य पद्धतीने गेला पाहिजे.
आता बरेच शेतकरी माती परीक्षण करत असतील आणि बरेच म्हणजे मोठ्या प्रमाणात शेतकरी ह्याच्यामध्ये माती परीक्षण करताना दिसत पण नाहीत. तर त्या शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं? माझ्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन मला काहीच माहीत नाही, पीएच किती आहे माहीत नाही, ईसी किती आहे माहिती नाही आणि मी फक्त खत टाकणार आहे, माझ्याकडे क्षेत्र जास्त आहे किंवा क्षेत्र कमी आहे, मला माती परीक्षण करून काय फायदा होणार आहे? शेतकरी मित्र, थोडंसं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरायला शिका, जेणेकरून माझ्या मातीचं आरोग्य काय आहे, ती मातीमध्ये काय काय प्रिसिपिटेशन झालेलं आहे किंवा त्याच्यामध्ये मला सुधारणा काय काय करायची आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर थोडंसं मातीचं आरोग्य तपासून घ्या आणि त्याच्यानंतर मला रासायनिक खतांचं व्यवस्थापन काय करायचं त्या पद्धतीचा एक बेसल डोस तुम्हाला सांगतोय. आणि हा बेसल डोस तुम्ही तुमच्या आडसाली पिकामध्ये जर योग्य पद्धतीने त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं, हंड्रेड पर्सेंट तुमच्याकडे उत्पादकता चांगल्या पद्धतीची येऊ शकते. आपण फक्त काय करायचं, माझ्याकडे जे कृषी विद्यापीठ आहेत, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पाच सहा कृषी विद्यापीठ आहेत, ते बरेच खतांचं रेकमेंडेशन करत असतात. व्ही एस आय असेल, व्ही एस आय सुद्धा तुम्हाला बऱ्याच खतांच्या वरती मार्गदर्शन करत असते आणि त्यांचं एक रेकमेंडेशन अशा पद्धतीचं आहे की सरळ डोस तुम्ही वापरत चला. सरळ डोस म्हणजे काय, ज्या खतामध्ये सिंगल प्रॉपर्टी आहे, सिंगल प्रॉपर्टी म्हणजे आता डीएपी सारखं खत जे आहे, नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, म्हणजे सरळ खत जे आहेत त्याच्यामध्ये डीएपी आहे, सिंगल सुपरफॉस्फेट आहे, ज्याच्यामधून आपल्याला फॉस्फरस मोठ्या प्रमाणात मिळतोय, नायट्रोजन थोड्याफार प्रमाणात मिळतोय. त्याचबरोबर आपण एमओपी जो आहे, म्युरेट ऑफ पोटॅश जो आहे, ते खत आपण वापरायचं, म्हणजे ही खतं सरळ डोस म्हणायचा आपण याला. आणि अशा पद्धतीचा जर डोस आपण त्याच्यामध्ये जर वापरला तर अतिशय छान पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. त्याच त्याचबरोबर आपण काय करायचं, ही खतं नेमकी किती लागतात आपल्या ऊस पिकाला एक एकरसाठी नेमकी किती लागतात. आपण सिंगल सुपरफॉस्फेट जर घेत असाल तर कमीत कमी एक चार बॅग तुम्ही वापरल्या पाहिजेत. एक एकरसाठी सुरुवातीच्या फेजमध्ये चार बॅग वापरल्या पाहिजेत. ते जर नसेल तर तुम्हाला डीएपी मिळत असेल, डीएपी तुम्ही दोन बॅग घ्यायचा आहे आणि एमओपी एक बॅग घ्यायचा आहे. हा झाला तुमचा एनपीकेचा डोस. त्याचबरोबर एक बॅग युरिया घ्यायचा आहे, एक बॅग युरिया घ्यायचा आहे. सेकंडरीचे जे न्यूट्रिएंट्स आहेत ज्याच्यामध्ये सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे आणि कॅल्शियम आहे, असं एखादं एकत्र कॉम्बिनेशन असणारं खत कोणतं मार्केटमध्ये मिळते आणि ते चांगल्या पद्धतीचं कोणतं आहे, ह्याच्यासाठी सुद्धा मार्केटमध्ये आपल्याला चॉईस आहे की ते खत आपण वापरू शकताय.
आपण सरळमध्ये सल्फर वापरू शकता, जो बेंटोनाइट फॉर्ममध्ये बेन्सल्फ ह्या नावाने मिळतोय तो सल्फर तुम्ही दहा के जी वापरू शकताय. मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो वापरू शकताय. आणि जो तुम्हाला कॅल्शियम लागतोय त्याच्यासाठी कॅल्शिरिच असेल किंवा तुम्हाला बोनमिल सारखं ऑर्गॅनिक मॅन्युअर्स जे असतंय म्हणजे सेंद्रिय खत जे असतंय ज्याच्यामध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यासाठी तुम्ही एक दहा ते वीस किलोच्या आसपास बोनमिल सुद्धा वापरू शकताय. हे कॅल्शियमसाठी, त्याच्यामध्ये फॉस्फरस पण मिळतोय, पण एक बेसिक एलिमेंट्स म्हणून आपण कॅल्शियम कड कॅल्शियमसाठी त्याच्याकडे जर बघितलं तर त्याच्यामधून तुम्हाला एक एकरसाठीची जी कॅल्शियमची पूर्तता आहे अतिशय छान पद्धतीची होते. त्याला दुसरा पर्याय आहे म्हणजेच सल्फर मॅग्नेशियम कॅल्शियमसाठी मार्केटमध्ये आपल्याला I C L कंपनीचं पॉलिसल्फेट मिळत आहे. आपण काय करायचं आहे, I C एलचं पॉलिसल्फेट जर मिळत असेल तर ते पन्नास के जी घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये सल्फर आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे आणि सल्फेट ऑफ पोटॅश आहेत. चार एलिमेंट्स येतात आणि टोटली ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये येतात, त्यामुळे तुम्हाला रिझल्ट पण त्या पद्धतीचे मिळतात. सल्फेट ऑफ पोटॅश हा सुद्धा अतिशय छान पद्धतीचा त्याच्यामध्ये दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो पन्नास किलो जरी वापरला तरी सुद्धा अतिशय छान पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला मिळू शकतात. आता मी डी ए पी दोन बॅग सांगितले किंवा सिंगल सुपर फॉस्फेट चार बॅग सांगितल्या, त्याचबरोबर एम ओ पी जो आहे तो तुम्ही एक बॅग घ्यायचा आहे. सल्फर मॅग्नेशियम कॅल्शियम दहा दहा किलो घ्यायचा आहे. कॅल्शियमसाठी मी तुम्हाला सांगितलं कॅल्शिरिच तुम्ही एक पन्नास किलोची बॅग घेऊ शकताय किंवा बोनमिल दहा ते वीस किलो तुम्ही घेऊ शकताय. त्याच्याऐवजी म्हणजे सल्फर मॅग्नेशियम कॅल्शियमच्या ऐवजी पॉलिसल्फेट घेऊ शकताय पन्नास किलो, पन्नास किलो घ्यायचा आहे. तुम्हाला I P L कंपनीचं जर पॉलिसल पॉलिहालाइट ह्या नावाने मिळत आहे, पॉलिसल्फेटला रिप्लेसमेंट म्हणतोय मी. पॉलिसल्फेट तुम्हाला जर मिळत नसेल तर पॉलिहालाइट हे घेऊ शकताय. त्याच्यामध्ये सुद्धा सेम घटक आहेत, सल्फर मॅग्नेशियम कॅल्शियम आणि सल्फेट ऑफ पोटॅश आहे. हे घटक तुम्हाला अतिशय छान पद्धतीचे रिझल्ट मिळवून देतात. आता ह्याच्यामध्ये आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या वेळेला मी सल्फर मॅग्नेशियम कॅल्शियम असेल किंवा जो पोटॅश आहे आणि फॉस्फरस आहे ह्याच्याबरोबर कधीही सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स वापरायची नाहीत. महत्त्वाचा मुद्दा आहे, आयुष्यामध्ये ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. तुम्ही मार्केटमध्ये जे कॉम्बी पॅक मिळत आहे म्हणजे त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य मिळत आहे, मॅग्नेशियम सल्फेट मिळतोय, ते अन्नद्रव्य डोस टाकतोय, पण ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय येतोय, जमिनीमध्ये हे गेल्याच्या नंतर खत जमिनीमध्ये ऑक्सिडेशन आणि रिडक्शन ह्या पद्धतीच्या अभिक्रिया होतात. मी हे प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगतोय की तुम्ही अशा पद्धतीचा डोस कधीही वापरत जाऊ नका. जमिनीमध्ये हे खत मोठ्या प्रमाणात स्थिर स्वरूपामध्ये राहतंय किंवा ते खत तुमच्या पिकाला अतिशय कमी मात्रेमध्ये मिळतंय, त्याच्या वेगवेगळ्या रिॲक्शन होतात आणि जमिनीमध्ये नको असलेले घटक तयार होतात. त्यामुळं सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर फॉस्फरसयुक्त खताबरोबर, पोटॅशियमयुक्त खताबरोबर, तुमचं जे काय सेकंडरीचे जे न्यूट्रिएंट्स आहेत त्याच्याबरोबर कधीही वापरत जाऊ नका. त्याच्यामध्ये प्रिसिपिटेशन होतंय आणि तुम्हाला सगळीच्या सगळी अन्नद्रव्ये, जेवढीही अन्नद्रव्ये तुम्ही त्या जमिनीमध्ये टाकणार आहे ते अतिशय कमी मात्रेमध्ये मोबिलाइज होतात, मिनरलायझेशन त्याचं अतिशय कमी होतंय आणि त्याच्यामध्ये रिॲक्शन भरपूर मोठ्या प्रमाणात होतात. जमीन तुमची टणक बनत जाते, घट्ट बनत जाते, कॉम्पॅक्ट बनत जाते. त्या चुकीच्या पद्धतीच्या सिस्टम तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये सातत्यानं ॲप्लिकेबल करत असाल, वापरत असाल तर त्याचा अतिशय गंभीर अशा पद्धतीचा परिणाम आपल्या जमिनीवरती होत असतोय आणि एवढा सगळा खर्च करून सुद्धा आपल्याला ते खत आपल्या पिकाला कमी मात्रेमध्ये मिळते. ह्याचा सरळ अर्थ आहे अशा पद्धतीचे कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीही करायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला शेतकरी मित्र सिलिकॉन सारखा घटक लागतोय. काही मुद्दे सांगतोय. सिलिकॉनसाठी आपल्याला काय करायचं आहे. कारखान्याकडे आपली जी काळी राख असते, काळी राख असते कारखान्याकडून अतिशय स्वस्त मध्ये मिळते, काही कारखाने फुकट देतात. तर ती राख तुम्ही कमीत कमी एक वर्षासाठी पाचशे ते पाचशे किलोपासून एक टनापर्यंत तुम्ही एक एकरला वापरू शकताय. त्याच्यामध्ये सिलिकेट नावाचा एक घटक असतोय. त्या काळ्या राखेमध्ये सिलिकेट नावाचा एक घटक असतोय आणि आपल्या जमिनीमध्ये सिलिकॉन मोबिलायझिंग बॅक्टेरियाचा जर वापर केला तर हे सिलिकॉन तुमच्या ऊस पिकाला किंवा कोणत्याही पिकाला अतिशय छान पद्धतीनं तुमच्या जमिनीमध्ये उपलब्ध होऊ शकतोय. त्याच्यावरती फार मोठा फोकस करण्याची गरज नाही. तरी सुद्धा ज्या शेतकऱ्यांना उपलब्ध होतोय त्यांनी एक टनापेक्षा मात्र जास्त वापरू नका. पाचशे किलोपासून एक टनापर्यंत ही काळी राख तुम्ही तुमच्या एक एकर क्षेत्रामध्ये पसरून घ्यायची आणि मग तुम्ही सरी काढा किंवा रोटावेटर मारायच्या आधी हे सगळं कामकाज करायचं आणि मग तुम्ही ते थोडीशी रानाची मशागत करायची, जेणेकरून ती जी ब्लॅक ॲश म्हणतोय आपण, काळी राख म्हणतोय, ही तुमच्या जमिनीमध्ये गेल्याच्या नंतर ती तुम्हाला सिलिकॉन उपलब्ध करून देऊ शकते. म्हणजे सिलिकॉनची पूर्तता तुम्हाला ही नैसर्गिक पद्धतीने किंवा सेंद्रिय घटकांच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळू शकते आणि सिलिकॉन तुम्हाला वापरायची सुद्धा शुगरकेन फार्मिंगमध्ये गरज फारशी अशी पडत नाही. समजा ज्या शेतकऱ्यांना मिळत नसेल तर नव्वद टक्केवाले सिलिकॉन जे आहे पावडर फॉर्म्युलेशन ज्याचं मार्केटमध्ये मिळत आहे, पाच किलो तुम्ही त्याच्यामध्ये वापरायचं आहे आणि हे खत एकत्र मिक्स करायचं आहे. तुम्ही कांडी लागण करत असाल तर ते बेसल डोससाठी वापरायचं आहे आणि मग तुम्ही कांडी लागण करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही रोप लागण जर करत असाल पंधरा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान तुम्हाला हा बेसल डोस त्या जमिनीमध्ये एकतर माती आड करायचा आहे किंवा रोपच्या दोन्ही साईडला थोडासा खड्डा घेऊन त्या खड्ड्यामध्ये थोडी थोडी ही रासायनिक खतांची मात्रा त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि ते थोडंसं माती आड करायचा प्रयत्न करायचा. कोणतंही ह्याच्यामधलं खत जे आहे नव्याण्णव टक्के म्हणण्यापेक्षा शंभर टक्के तुम्ही वरून पिकाला टाकत जाऊ नका. जास्तीत जास्त हे मातीआड कसं होईल आणि ते पिकाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होण्यासाठी ह्याच्यावरती आपल्याला काम करणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीचा आडसाली हंगामामधला पहिला रेकमेंडेशन जो डोस आहे, जे विद्यापीठे सुद्धा तुम्हाला सजेस्ट करतात किंवा रेकमेंडेशन करतात किंवा व्ही एस आय सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीचा डोस रेकमेंडेशन करताय की ह्या पद्धतीचा डोस तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये वापरला पाहिजे, तर तुमचं उत्पादकता वाढवण्यासाठीचे पहिले स्किल म्हणतोय किंवा पहिली डेव्हलपमेंट म्हणतोय, पहिली इम्प्रुव्हमेंट म्हणतोय, ही अतिशय छान पद्धतीची होऊ शकते आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीचं टनेज मिळू शकतंय. अशा पद्धतीचं नियोजन तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये करायचं आहे. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काही टेक्निकल गोष्टी मी तुम्हाला सांगत जातोय ह्या गोष्टी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाणं सुद्धा गरजेचं दिसत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना ह्याच्यामधली जी fertilizer compatibility आहे ती बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही. बरेच शेतकरी ह्याच्यामध्ये जे कॉम्बिपॅक मार्केटमध्ये मिळते ज्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, मॅग्नेशियम आहे, हे घटक घेतात आणि त्या एन पी के खतांच्या बरोबर मिक्स करतात आणि आपल्या जमिनीमध्ये टाकून देतात. शेतकऱ्याला वाटतंय आपल्याजवळ पर्याय नाही म्हणून हे अशाच पद्धतीने टाकावं लागतंय, पण तशा पद्धतीच्या निविष्ठा टाकण्याचा शक्यतो प्रयत्न करू नका, कारण तुमची जमीन ही अतिशय त्याचा जो काय जी प्रोडक्टिव्हिटी आहे किंवा फर्टिलिटी जी आहे ती अतिशय मंदावत चाललेली आहे. त्याच्यात भरीत भर म्हणून आपण जर अशा पद्धतीची खतांचं नियोजन तुमच्या जर जमिनीमध्ये जर करत असाल तर ते सुद्धा करू नका, जेणेकरून अशा पद्धतीच्या टेक्निकल व्हिडिओ ऐकून त्याच्यामध्ये थोडीशी सुधारणा करून प्रत्येक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत सुद्धा हे व्हिडिओ गेले पाहिजेत. ह्याच्यासाठी जास्तीत जास्त शेअर पण करत चला आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर शेतकरी मित्र चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.